आज भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन. या निमित्ताने या भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या सर्व क्रांतिकारी महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सरोदे सर, त्याचप्रमाणे यशोदीप सामाजिक विकास संस्थेचे प्रशासक आदरणीय श्री किरणजी वायभट सर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित कृषी महाविद्यालय, अन्नतंत्र महाविद्यालय, त्याचप्रमाणे जैवतंत्रज्ञान महाविद्यालय व अन्य संलग्न महाविद्यालयाचे सर्व प्राचार्य, प्राध्यापक वर्ग, कर्मचारी वृंद आणि माझ्या बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. आज या ठिकाणी काही बालकांनी खूप छान पद्धतीने आपलं मनोगत व्यक्त केलं. वास्तविक पाहता हा जो दिवस आहे तो इतका महत्त्वाचा दिवस आहे की 26 जानेवारी 1929 रोजी लाहोर येथे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा भारतीय काँग्रेस कमिटीचं अधिवेशन झालं, त्यावेळेस भारताला पूर्ण स्वराज्य मिळावं अशी मागणी करण्यात आली आणि त्याची घोषणा करण्यात आली होती. तो दिवससुद्धा 26 जानेवारी होता. आणि त्यानंतर 26 जानेवारी, त्यामध्ये अजून एक सांगण्यात आलं की 26 जानेवारी 1930पर्यंत जर ब्रिटिशांनी आम्हाला स्वायत्त स्टेट दिलं नाही, स्वायत्त सरकार दिलं नाही, तर त्यानंतर आम्ही स्वतःला स्वतंत्र म्हणून घोषित करू. परंतु 30 जानेवारी 1930पर्यंत ब्रिटिशांकडून कोणत्याही प्रकारचं उत्तर न आल्याने आपल्या भारतातील जे थोर पुरुष होते त्यांनी स्वराज्यासाठी लढा सुरू केला. आणि त्यानंतर आपल्याला माहीत आहे की 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताची ही जी घटना आहे ती स्वीकारण्यात आली आणि 26 जानेवारी 1950ला ही घटना लागू झाली आणि 26 जानेवारी 1950ला आपण प्रजासत्ताक झालो. वास्तविक पाहता आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळालं, परंतु 26 जानेवारी 1950 रोजी आपण प्रजासत्ताक झालो. म्हणजे काय, तर भारताचा कायदा आपल्याला लागू झाला आणि त्याचा अर्थ असा की आपण सर्व एक आहोत आणि या देशाच्या कारभारामध्ये सुद्धा आपला वाटा आहे, हा समज त्यावेळेस रूढ झाला. वास्तविक पाहता 1857पासून स्वातंत्र्य लढ्याला सुरुवात झाली, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यावेळेस मग ते तात्या टोपे असतील, वासुदेव बळवंत फडके असतील, मंगल पांडे असतील, यांनी जो लढा सुरू केला त्याला इतिहासामध्ये जे इंटरप्रिटेशन म्हणजे मांडण्यात येतं की ते स्वातंत्र्यासाठी लढले, पण त्याच्या मागची पार्श्वभूमी थोडीशी वेगळी आहे. कलकत्त्याजवळ जी बराकपूर छावणी आहे, त्या बराकपूर छावणीमध्ये एक प्रसंग असा घडला की त्या ठिकाणी काम करणारा जो सफाई कामगार होता, त्या सफाई कामगाराला पाण्याची खूप तहान लागली आणि पाण्याची तहान लागल्यामुळे ज्या बॅरेकमध्ये मंगल पांडे होते त्यांच्यापर्यंत तो गेला आणि त्याने पाण्याची विनंती केली की मला पाणी द्या, मला खूप तहान लागली. तर मंगल पांडेंच्या गळ्यामध्ये जनेऊधारी, तुम्ही त्यांचा फोटो बघितलेला असेल. हा सफाई कामगार जेव्हा त्यांच्यापर्यंत गेला आणि तो पाण्याची मागणी करू लागला, त्यावेळेस मंगल पांडे त्याच्यावर रागावले आणि मंगल पांडे म्हणाले की तू एक अछूत होकर मुझसे पानी मांगता है, तुझे पानी देने से मेरा धर्म बिटल जाए. त्यांनी विनंती केली की मुझे बहुत प्यास लगी है, परंतु तरी देखील मंगल पांडेंनी त्यावेळेस त्यांना पाणी नाही दिलं आणि पाणी न दिल्याने याच्या मनातला जो उद्रेक आहे तो बाहेर आला की त्यांनी असं म्हटलं की एक अछूत को पानी देने से आपका धर्म बिटल जाएगा, लेकिन जो बंदूक की गोली आप इस्तेमाल करते हो, जिसको आप दांत से फोड़ते हो, दांत से तोड़ते हो, उसमें गाय और डुक्कर की चर्बी लगी हुई है, तब आपका धर्म नहीं बिटलता. तोपर्यंत ही बाब कोणालाही माहीत नव्हती. आणि जेव्हा मंगल पांडेंनी त्याचा खरोखर ही घटना कशी आहे का याबद्दल चौकशी केली आणि त्याच्या आतपर्यंत गेले, तर त्यांना कळलं की ही बाब खरी आहे. आणि म्हणून धार्मिक भावना दुखावल्या गेल्यामुळे 1857च्या बंडाची सुरुवात झालेली आहे. हे फार महत्त्वाचं कारण आहे आणि हे कारण मी सांगतो म्हणून नाही, तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने सुद्धा हे पब्लिश केलेलं आहे. तुम्हाला अजून माहीत असेल की झाशीची राणी यांच्याबद्दल खूप सांगण्यात येतं, परंतु त्याचा इतिहाससुद्धा लपवण्यात येतो. काय आहे, तुम्हाला सर्वांना एक गोष्ट माहीत आहे, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जीव धोक्यात आला, मुघलांचं सैन्य त्यांच्या पाठीमागे होतं, त्यावेळेस घोडखिंड जो बाजीप्रभू देशपांडे लढत होते, तर बाजीप्रभू देशपांडेंनी छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं की महाराज, तुमचा जीव फार महत्त्वाचा आहे, तुम्ही रायगडावर पोहोचा, तोपर्यंत मी ही खिंड लढवतो.
शिवाजी महाराज त्यावेळेस तयार नव्हते की हा माझा एकदम जिगरी एक सरदार आहे, याचा जीव धोक्यात घालून मी कसा काय पुढे निघू. परंतु त्यांनी रिक्वेस्ट केली, नाही, तुमचा जीव फार महत्त्वाचा आहे की तुम्ही पुढे निघा, ही खिंड मी लढवतो. आणि तसं झालं. छत्रपती शिवाजी महाराज पुढे गेले. रायगडावर पोहोचल्यानंतर जो आवाज झाला, त्याच्यानंतर बाजीप्रभू देशपांडेंनी आपला जीव सोडलेला आहे, हे सगळ्यांना आपल्याला माहीत आहे. अशीच घटना सेम झाशीच्या राणीचा जो किल्ला होता त्याला इंग्रजांनी वेढा दिला. इंग्रजांचं सैन्य प्रचंड होतं, त्यामध्ये झाशीच्या राणीचा बिलकुल निभाव लागणार नव्हता. अशा वेळेस झाशीच्या राणीची जी दासी आहे तिचं नाव आहे झलकारीबाई. ती हुबेहूब झाशीच्या राणीसारखीच दिसायची. दांडपट्टा चालवणे, तलवार चालवणे, भाला चालवणे अशा प्रकारे या सगळ्या युद्धकलेमध्ये ती निपुण होती, कारण ती झाशीच्या राणीची मैत्रिणीही होती. आणि तिने झाशीच्या राणीने सांगितलं की नाही, तुमचा जीव महत्त्वाचा आहे, तुम्ही इथून पुढे व्हा, हा किल्ला मी लढवतो. आणि त्या याच्यातून झाशीच्या राणी निघून गेल्या आणि ती खिंड, तो किल्ला कोणी लढवला तर झलकारीबाईने लढवला. ती महिला कोण आहे तर ती आदिवासी महिला आहे. आणि काय होतं की ज्याचं कॉन्ट्रीब्युशन आहे ना, त्याचं कॉन्ट्रीब्युशन आपल्या देशामध्ये दिलं जात नाही. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून आपण काय करायला पाहिजे तर इतिहासाचा शोध आपण घेतला पाहिजे. आपण अत्यंत बारकाईने इतिहासाचा अभ्यास करण्याची गरज आहे. तुम्हाला माहीत असेल, हा जो आपल्या देशाचा सर्वात शेवटचा मुघल बादशाह होता बहादूर शाह जफर. आज आपल्याकडे आपण बघतो की हिंदू आणि मुसलमानांचे झगडे चालू असतात. राजकीय नेते याचा गैरफायदा घेत असतात. हिंदूंना मुसलमानांच्या विरोधात, मुसलमानांना हिंदूंच्या विरोधात लढवतात आणि आपली पोळी शेकतात. पण मला एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते, ती अशी की आपल्या देशाचा जो शेवटचा मुघल बादशाह, त्यांचं नाव होतं बहादूर शाह जफर. या बहादूर शाह जफरने इंग्रजांच्या विरोधात खूप मोठा लढा दिला, परंतु इंग्रजांचं सैन्य फार ताकदीचं होतं, त्याच्यामुळे त्यांचा निभाव लागला आणि शेवटी इंग्रजांनी त्याला अटक केली. ज्या अधिकाऱ्यांनी त्याला अटक केली त्याचं नाव काय आहे? त्याचं नाव आहे मेजर विलियम हडसन. आणि या मेजर विलियम हडसननी काय केलं, त्याला आपल्या उर्दू भाषेचं सुद्धा थोडंसं ज्ञान होतं आणि या उर्दू भाषेच्या ज्ञानामुळे तो या बहादूर शाह जफरला आपण टोमणे मारतो ना, तर तसं अपमानित करण्यासाठी एक शेर म्हटला त्यांनी. आणि तो शेर असा होता की दमदमा में दम नहीं, खैर मांगो जान की, ए जफर ठंडी हुई शमशेर हिंदुस्तान की.
परंतु हा जो बहादूर शाह जफर होता त्याला उर्दूचं प्रचंड ज्ञान होतं आणि ते फार चांगले कवी होते आणि त्याला त्यांनी प्रत्युत्तर दिलं. त्याचं प्रत्युत्तर असं आहे की गाझियों में बू रहेंगी जब तलक ईमान की, तख्त लंडन तक चलेगी समशेर हिंदुस्तान की. म्हणजे माझ्या रक्ताच्या या धमनीमध्ये जोपर्यंत रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत या देशाची तलवार लंडनपर्यंत चालेल. किती जहाल उत्तर दिलेलं आहे बघा. आणि हा देशभक्त, इतका मोठा देशभक्त असलेला त्यांचं नाव होतं का? आपल्याकडे येतं का? आणि म्हणून आपण इतिहासाचा फार बारकाईने अभ्यास करण्याची गरज आहे. आणि याच बहादूर शाह जफरला 20 सप्टेंबर 1857 रोजी अटक करण्यात आली. त्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की इंग्रज हे कपटी होते, धूर्त होते, फोडा आणि झोडा ही नीती ते अंगीकारायचे. त्यांनी आपले सगळे उद्योगधंदे बंद केले, आपल्यावर भारतीयांवर अनन्वित अत्याचार असा केला, त्यांचं शोषण केलं. त्यातलं एक महत्त्वाचं उदाहरण म्हणजे जालियनवाला बागेचं हत्याकांड. 13 एप्रिल 1919 रोजी अमृतसरच्या बाजूला जालियनवाला बाग आहे आणि या जालियनवाला बागेमध्ये जे आपले आंदोलनकर्ते होते त्यांच्यावर ह्या जनरल डायर म्हणून आहे, त्या जनरल डायरने डीछूट गोळीबाराचा आदेश दिला आणि त्या आदेश दिल्यानंतर डीछूट गोळीबार झाला. त्या ठिकाणी छोटे छोटे मुलं, महिला, पुरुष त्यांचा कत्लेआम झाला, मृत्युमुखी पडले ते. शासकीय आकडा फक्त 400चा सांगतो, परंतु जवळपास 1000च्या वर लोक त्या ठिकाणी मरण पावले. आणि याचा बदला घेण्यासाठी मग आपल्या देशामध्ये क्रांतिकारकांची पिढी झाली. मग ते भगतसिंग असेल, राजगुरू असेल, बटुकेश्वर दत्त असेल, चंद्रशेखर आझाद असेल, या सगळ्यांनी त्यावेळेस कसं जहाल पक्ष, मवाळ पक्ष आपल्या सगळ्यांना माहीत आहे. महात्मा गांधी हे अहिंसावादी होते, लोकमान्य टिळक हे जहालवादी होते. तुम्हाला सगळ्यांना जोपर्यंत स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच अशी सिंहगर्जना करणारे आपले लोकमान्य टिळक, त्यांनी केसरी नावाचं वर्तमानपत्र केलं, लिहिलं. त्यावेळेस आपले जे थोर पुरुष होते त्यांनी वर्तमानपत्राच्या साहाय्याने इंग्रजांच्या विरोधामध्ये चळवळ सुरू केली, जनजागरण केलं. आणि मग ते सरदार वल्लभभाई पटेल असेल, पंडित जवाहरलाल नेहरू असतील आणि असे अनेक थोर पुरुष जे आहेत त्यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी खूप कष्ट, अपार कष्ट सहन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस रात्रंदिन मेहनत करून जी घटना आपल्याला दिली, ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती घटना दिली त्यावेळेस बाबासाहेबांनी एक फार गंभीर इशारा सुद्धा दिलेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना सादर करताना म्हणतात, की आज आम्ही स्वतंत्र झालो याचा अर्थ कधी काळी आम्ही स्वतंत्र नव्हतो असा नाही. एकेकाळी आमचे सार्वभौम राज्य होते, परंतु ते आम्ही टिकवू शकलो नाही. 712मध्ये मीर कासिमने सिंध प्रांतावर स्वारी केली. त्यावेळेस 10 रथाचा सेनापती हा मीर कासिमला जाऊन मिळाला. जयचंद राठोडने मोहम्मद घोरीला आमंत्रण देऊन बोलावले. गुलाब सिंगाने काश्मीरकरता सिखांचे राज्य बुडवले. छत्रपती शिवाजी महाराज मुघलांविरुद्ध लढत असताना त्यांचे जात भाई मुघलांना जाऊन मिळाले. याची पुनरावृत्ती होईल काय? आणि जर याची पुनरावृत्ती झाली तर आपण कुठलेच राहणार नाही. याकरिता रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आपण स्वराज्याचे रक्षण केले पाहिजे. किती गंभीर आणि मोलाचा इशारा बाबासाहेबांनी आपल्याला देऊन ठेवलेला आहे, याची आपण सतत जाणीव ठेवली पाहिजे. आम्ही स्वतंत्र झालो, परंतु खरोखर आपण स्वतंत्र झालो आहोत का, हा सुद्धा एक आता प्रश्न निर्माण झालेला आहे. या देशामध्ये जातीवाद, प्रांतवाद, भाषावाद फोफाळलेला आहे. पंडित जवाहरलाल नेहरू एकदा म्हणाले होते, जातीवादाबद्दलचं त्यांचं एक वचन फार प्रसिद्ध आहे. पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले होते की casteism is mainly responsible for making country weak in the past and present. It is the greatest enemy of the country. I do not know how long I will live, but I will live in vain if I will not change the casteism in my time. परंतु नेहरूजींची इच्छा पूर्ण झाली नाही आहे. आजही आमच्या देशात जातीवादाचं भूत हे सैतान म्हणून नाचत आहे. जवळपास एक वर्षापासून मणिपूर धगधगत आहे, पण कोणी त्याची सूद घेत नाही आहे. दिल्लीच्या बाउंड्रीवर जवळपास एक वर्षापासून शेतकरी आंदोलनाला बसलेले आहेत, त्याची सुद्धा कोणी दखल घेत नाही आहे. आणि ज्या देशामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात, त्यांनी या भारतामध्ये पहिल्यांदा, इतिहासामध्ये पहिल्यांदा प्रेस कॉन्फरन्स घेतली होती की हे सत्ताधारी आम्हाला आमच्या मनाप्रमाणे निर्णय देऊ देत नाही आहे, त्यांचा प्रचंड असा दबाव आहे. कोण होते अशा प्रकारचं स्टेटमेंट करणारे? तर रंजन गोगोई साहेब, ते भारताचे सरन्यायाधीश होते. परंतु असं म्हणतात की पैशापुढे सगळे नमतात, अर्थस्य पुरुषो दासा, असं संस्कृत वचन आहे. म्हणजे पैशाचे सगळे गुलाम होतात. या देशाचे सरन्यायाधीश सुद्धा गुलाम झाले. त्यांनी 6 महिन्यामध्येच, रिटायर्डच्या 6 महिन्यामध्येच राज्यसभा स्वीकारली. आणि काही निर्णय जे आहेत ते सत्याच्या कसोटीवर दिलेले नाही आहे. आपण बघतोय आपल्या या महाराष्ट्राचे राज्यपाल राहिलेले भगतसिंग कोश्यारी साहेब, राज्यपालाचं पद हे घटनात्मक पद असतं. त्यांनी दिलेलं जे मत आहे त्याला सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हे देश म्हणजे राज्यघटनेच्या विरोधात आहे. म्हणजे राज्यपालांनी आपला घटनाचं पालन केलेलं नाही आहे, चुकीचा निर्णय दिलेला आहे. फक्त असं म्हटलं, पण त्यांच्यावर कारवाई मात्र सुप्रीम कोर्टाने केलेली नाही.
या देशामध्ये आपण बघतोय की सुप्रीम कोर्ट न्यायाप्रमाणे, घटनेप्रमाणे वागताना दिसत नाही आहे. तिरुमलाचं मंदिर घ्या, महिलांना त्याच्यामध्ये प्रवेशाची बंदी आहे. आता भारतीय राज्यघटनेने स्त्री आणि पुरुष समानता मानलेली आहे, परंतु तरी सुद्धा महिलांना त्या मंदिरामध्ये जाऊ दिला जात नाही. आता एक महत्त्वाची गोष्ट, हवामानशास्त्रज्ञ मेधा खोलेंचं घ्या, ज्या पुण्याच्या वेधशाळेचे हवामानशास्त्रज्ञ होत्या. त्यांच्याकडे एक मराठा समाजाची महिला काम करायला होती. काही दिवसानंतर तिला माहीत पडलं की ही ब्राह्मण नाही आहे, ही मराठा समाजाची आहे. तर त्या महिलेने, त्या हवामानशास्त्रज्ञाने पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली. काय केली की ही महिला मराठा समाजाची आहे आणि हिने माझा धर्म बाटवला. आता आपण सांगा की मराठा समाजाच्या बद्दल उच्चवर्णीयांमध्ये अशा प्रकारचा भाव असेल तर दलितांमध्ये काय भाव असेल? आणि म्हणून आपल्या आता तुम्ही सगळे विद्यार्थी आहात आणि विद्यार्थ्यांनी या घटनेपासून बोध घेतला पाहिजे. आपली राज्यघटना सर्वात महत्त्वाची आहे आणि राज्यघटनेमध्ये सर्वांना समान संधी मुलांना आहे, मुलींना आहे, जातीचा भेद नाही आहे, धर्माचा भेद नाही आहे, समान एक वोट एक व्हॅल्यू आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी काय केलं पाहिजे तर आपण सर्वांनी या देशाची राष्ट्रीय एकता, एकात्मता, अखंडता कशी राहील याचा विचार आपण केला पाहिजे. या वर्षाची जी थीम आहे ती सुवर्ण भारत वारसा आणि विकास ही थीम आहे या वर्षाची 26 जानेवारीची. तर मी कृषीचा विद्यार्थी असल्यामुळे मी दोन शब्द कृषीवर सुद्धा बोलू इच्छितो. या देशामध्ये भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु या देशातला जो बळीराजा आहे, जो उन्हाळा, हिवाळा, पावसाळा राब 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 राबतो आहे, त्याच्या उत्पादनाला किंमत नाही आहे. या देशामध्ये जो बळीराजा अन्नधान्य पिकवतो ती ठेवण्याची व्यवस्था नाही आहे. उंदीर आणि घुशा फडशा पाडत आहे, रेल्वेच्या वॅगिनीच्या वॅगिनी सडत आहेत. आणि हा आकडा किती आहे माहिती आहे का? हा आकडा दरवर्षी 58,000, हा आधी 78,000 कोटी रुपयांचा होता, तो आता 58,000 कोटीवर आलेला आहे असं म्हणतात. आणि हे सांगतात की यावेळेस आमचं 78,000 कोटीचं नुकसान नाही झालं, आमचं 58,000 कोटीचं देशाचं नुकसान. आता 58,000 कोटी म्हणजे काय साधी रक्कम आहे का? तर म्हणण्याचा अर्थ असा आहे की आपण सगळे शेतकऱ्यांची मुलं आहोत. आपला शेतकरी जगला तर हा देश जगेल. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आपला शेतकरी कसा सुखी राहील, आपला समाज कसा सुखी राहील, आपल्या गावातलं वातावरण कसं चांगलं राहील, आपल्या जिल्ह्याचं वातावरण कसं चांगलं राहील याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आज कोणीतरी हत्याकांडाबद्दलही विषय काढला, भ्रष्टाचाराचा सुद्धा विषय आला. या देशामध्ये हे सगळं होत आहे आणि हे होत राहणार.
पण आपण ते बदलू शकत नाही. पण त्याच्यासाठी एकच उपाय आहे. तो उपाय असा आहे, जग वाईट आहे, तुला चांगलं व्हायचं ना, तू जर एक चांगला झाला तर जगातला एक वाईट माणूस कमी होईल, असं भगवान बुद्ध म्हणतात. तर आपण प्रत्येकाने जर असा विचार केला तर काय वाईट आहे? लोक करप्शन करताय, आपण नाही करायचं. लोक व्यसन करत आहे, आपण नाही करायचं. म्हणजे काय होईल की जगातला एक वाईट माणूस कमी होईल. आपण सर्व या ठिकाणी आलात, मला या ठिकाणी यशोदीप सामाजिक संस्थेने बोलण्याची संधी दिली, इथे मला चीफ गेस्टही बनवलं, याबद्दल मी खरोखर या संस्थेचा ऋणी.